जवळ आलेली आहे आणि हा मार्ग आता आपल्याला सोपाच आहे. तर बाबांनी मंडळाची स्थापना केली आणि मंडळाला सर्वस्व अधिकार दिले सेवकांनी. जोपर्यंत बाबा होते तोपर्यंत बाबांनाच बाबाकडेच ते अधिकार ठेवले आणि बाबा गेल्यानंतर सर्व मंडळाकडे आले. या मंडळाचा पाया म्हटलं तर प्रथम मार्गदर्शक आहे. या मंडळाचे चौदाशे काही मार्गदर्शक आहे, काही थांबले असतील, काही गतिमान असतील, पण या सर्वांमुळं या मंडळाची प्रगती आहे आणि मंडळाचे प्रतिनिधी या सर्व देखरेख ठेवत आहे. पण बाबांनी सांगितलं होतं की या मार्गात येणारा प्रत्येक सेवक दुःखी कधी राहणार नाही, सुखही सुख राहील. पण या मार्गामध्ये मरावं लागतं, मेल्याशिवाय त्याला काही भेटत नाही. सेवक तू मर जा, मरने के बाद में सब कुछ मिल जाएगा. सेवक तू क्या नहीं कर सकता, तू क्या नहीं कर सकता. अरे तू तो मन का राजी है, तू तो मन का राजी है. तू पंछियों की तरह आकाश में उड़ भी सकता है, मछलियों को तरह पानी में तैर सकता है, आकाश को भी छू सकता है, तो क्या नहीं कर सकता. बन जा सेवक बन जा, गुलाब का फूल बन जा, अरे कमल का फूल बन जा, सेवक तू क्या नहीं कर सकता. बाबांनी मानवाला या धर्तीवर, या दुःखी कष्टी व्यसनी मानवासाठी या धर्तरीवर विनंती आणि प्रार्थनेच्या रूपाने भगती भगवंत अवतीर्ण केलेला आहे. आणि ती विनंती प्रार्थना, बाबाचा तो संदेश दुःखी कष्टी व्यसनी मानवाच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी बाबांनी मुझे युवा की जरूरत है असं म्हटलं होतं. राष्ट्रसंतांनी सुद्धा माणूस मागितला होता, तर त्यांना सुद्धा मिळाला नाही. म्हणून बाबांनी सुद्धा म्हटलं होतं, मुझे युवा की जरूरत, इस देश चलाने के लिए मुझे युवा की जरूरत है. राजकारण भ्रष्ट झालं आहे, वैचारिक क्रांती हवी आहे.
म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये चांगली भावना, चांगला उद्देश, चांगले संकल्प, चांगले विचार हवे. या मार्गासारखा मार्ग जगात कुठेही मिळणार नाही हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. मी जेव्हा या मार्गामध्ये आलो तर मी सात ते आठ दिवस कोपरी घेऊन चाललो. मला टीबी झाला होता, टीबी. लोक म्हणे मौलातल्या मरते झाला म्हणे, वाचत नाही. मला माझ्या मुलांनी सेवाग्रामला ऍडमिट केलं. पहिल्या दिवशी दवाखान्यातून काढून मला स्टेटमेंट झालं नाही. त्यानंतर पुन्हा दुसरीकडे प्रायव्हेटमध्ये केलं, तिथेही भलतंच सांगण्यात आलं, दोन चार लाखाचा खर्च सांगितला आणि त्यांनी सांगितलं तुम्ही कुठल्याही मेडिकलले जा बाबा म्हणे, पण जा मेडिकलले. इथं आलो, पुन्हा त्याच मेडिकलमध्ये गेलो आणि माझ्या पत्नीनं संध्याकाळी एक शब्द ठेवला. सेवक लोक म्हणत जायचे, माझ्या भाचा होता अशोक लाखे, म्हणे मामा तुम्ही या मार्गामध्ये येऊन जा. पण मी गुरुदेवाचा सेवक भक्त होतो, मी काही इकडे ओढ नाही. ज्ञानेश्वरी कान सतरा रंगाचे ग्रंथ, आंबोराचे देवस्थान हे सगळं वाचून प्रस्त झालं होतं. इकडे मन काही वळण, पण माझ्या पत्नीने एक शब्द दिला होता, जर माझ्या पती जर म्हणे गंधने झाले तर आम्ही या मार्गामध्ये येऊ. दोन हजार आठ सालची गोष्ट. तो शब्द त्या भगवंतानं ऐकला आणि म्हणे आराम पडणं चालू झाला. आराम झाला. सात आठ दिवस दवाखान्यात राहिलो, औषध पाणी घेतलं, घरी आलो आणि या कामाधंद्याच्या, पैशाच्या, संसाराच्या लोभाने त्या भगवंताला पाच वर्ष विसरून गेलो. पाच वर्ष विसरून गेलो आणि हळूहळू पुन्हा दुःख ओढणं चालू झालं. आणि पुन्हा भगवंताने एक बाबाचा सेवक पाठवला आणि त्या सेवकांनी विषय काढला आणि तिथूनच मी बाबाची दौलत करून हा मार्ग करून घेतला. पण मला हा एक वर्षापर्यंत मार्ग काही कळला नाही, कारण माझं लक्ष पूर्ण होतं गुरुदेवाच्या भजनात आणि त्या गुरुदेवाच्या किताबात. कारण तिथं हजार, दोन हजार, चार हजार, पाच हजार लोक भेटायचे.
मग मी मला तिथं आराम करून मिळाला नाही. मार्गदर्शकाची काही चुकी नाही आणि मार्गही कसा आहे मला कळलंही नव्हतं. एका सेवकाच्या मार्गेतून मार्ग मार्फतीनं ऋषीजी वानखेडे वाटोळा यांच्याकडून मी कार्य घेतलं आणि कार्याला सुरुवात झाली. आमचे मार्ग मार्गदर्शक म्हातारे होते, आबे म्हणून सांगायचे, आबे. तरी पण आम्ही सर्वस्वी त्यांचा स्वीकार करून आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलो. कुठली आशा न करता दोन हजार एकोणीसशे I am sorry एकोणीसशे शहात्तर पर्यंत चाराने ते एक रुपयाच्या वरती रुपया पाहिला नव्हता. पण शहात्तर नंतर परमेश्वरी योग मिळाला. कारण मी जुने काय याच्यामध्ये होतो तर चांगल्या ह्याच्यात होतो, वाईट व्यसन आम्हाला कुठेही नव्हतं. मग दोन रुपयापर्यंत आम्हाला खाज्या वाटक्याला पैसे मिळायचे. आता या भगवंताच्या कृपेमुळे सारा संसार सुखमय झाला आणि आता तुमच्या समोर बोलण्याची संधी मिळाली. आम्ही कधी अपेक्षाही नाही केली या पदाची. तर मी सेवकच झालो नसतो तर माझी परिस्थिती काय असती? जर मी त्या नियमाने वागलोही नसतो तर मी इथपर्यंत पोहोचलोही नसतो. आता सर्वस्व मिळालं, हे परमेश्वरी कृपा आहे. दोन हजार एक साली माझ्या वडिलांची अगोदर एक डिस्मली जागा नव्हती, परंतु परमेश्वरी कृपेने दोन हजार एक साली पन्नास ते सत्तर लाखाची प्रॉपर्टी मला मिळाली आणि आज सर्व संसार व्यवस्थित आहे. आमच्याकडे दोन दोन दुकानं आहे. एक मुलगा भोपाळला जॉब करते. मला कुठेही मार्गदर्शन करण्यासाठी किंवा कार्यक्रमाला जाण्यासाठी कोणाची मनाई नाही. म्हणून ही भगवत कृपा आहे. या भगवत कृपेचा लाभ सर्वांनी घ्यावं. कोणी कोणासंग दुश्मनी करू नये आणि कोणी कोणासाठी इथं आलं नाही. आपण आपलं जमवण्यासाठी इथं आलो आणि आपलं जमवून घ्यायचं आहे. पण जोपर्यंत तुम्ही आपल्या मार्गदर्शकावर विश्वास ठेवून त्या भगवंताचं कार्य घडवणार नाही तोपर्यंत काही मिळणार नाही, काही मिळणार नाही. कारण पहिले मार्गदर्शक, भगवंत आणि सेवक हा त्रिसूत्री कार्यक्रम आहे. या त्रिसूत्री कार्यक्रमामध्ये तुम्हाला लाभ मिळालेला आहे. आमची कोणाही मार्गदर्शकाची जबरदस्ती नाही. जोपर्यंत तुमच्या कुटुंबात एकता झाल्याशिवाय आणि सर्वस्वी विसर्जन झाल्याशिवाय आम्ही तुम्हाला जबरदस्तीनं कार्य देत नाही. आम्हाला आमच्या आमच्या सद्गुरूची, आमच्या बाबाची, आमच्या भगवंताची, मानव धर्माची पताका फडकवायची आहे आणि ती तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे. तुम्ही सेवक झाले म्हणून तुमची जबाबदारी संपली असं नाही. जोपर्यंत तुम्ही पाच दहा सेवक दुःखी कष्टी व्यसनी मानव या मार्गामध्ये वळणार नाही तोपर्यंत बाबाच्या बाबाचं कर्ज तुम्ही फेडू शकत नाही. म्हणून आपल्याला दहा पाच तरी सेवक दुःखी कष्टी व्यसनी या मानव या मार्गामध्ये वळवायचे आहे आणि त्या त्यांच्या कुटुंबामध्ये या मानव धर्माची ज्योत प्रज्वलित करायची आहे. बरेच मान्य बोलणारे अध्यक्ष भाषण आहे, मार्गदर्शन आहे. म्हणून माझ्या शब्दरचनेमध्ये बोलण्यात काही चुका झाल्या असतील. सर्वप्रथम मी भगवान बाबा हनुमानजीला, महंताजी बाबा जुमदेवजीला, आई वाराणसीला क्षमा मागते. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, उपस्थित मंच या सर्वांना क्षमा मागतो. समोर बसलेली सर्व मान्यवर सेवक मंडळी, आबालवृद्ध, सेवक सेविका, बालसेवक बालसेविका या सर्वांना क्षमा देऊन माझ्या शब्दाला विराम देते. सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार.